तुझे चांगलेच होणार, पण कसं ते तुला कळणार नाही. काळ बदलत जाईल, दिवस नक्की उजाडणार, पण वाटतं काही जण तुला सोडून जाणार. ज्यांना तू आपले मानले तेच कधीतरी दूर जातील आणि नव्हतेच आपले हे तुला नंतर कळणार. जे उरतील ते खरे आपले आणि जे गेले ते केवळ शिकवण. तू पडशील, हरशील, तुटशील, पण त्यातून उभा राहशील. एक दिवस नक्की येईल जेव्हा तू मागे वळून बघशील आणि मोठ्या आत्मविश्वासाने म्हणशील, होय, माझे सगळे चांगलेच झालंय आणि पुढेही होणारच.